माळेगाव येथील आनंदी फाउंडेशनच्या वतीने श्री क्षेत्र बनेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूरकडे जाणाऱ्या पायी पालखी सोहळ्यासाठी दरवर्षी माळेगाव येथील आनंदी फाउंडेशनच्या वतीने अध्यक्ष गणेश भाऊ गोंडे अन्नदानाचा कार्यक्रम करतात वारकऱ्यांसाठी. आज पंधरे येथे अन्नदानाचा कार्यक्रम चालू आहे.
आनंदी फाउंडेशनचे अध्यक्ष गणेशजी गोंडे यांच्या सालाबादप्रमाणे वारकरी दिंडीला अन्नदानाचा कार्यक्रम करतात. गणेशजी गोंडेंचं मनपूर्वक आभार मानतो.
गणेशजी गोंडे यांच्या माध्यमातून आनंदी फाउंडेशनच्या वतीने आपल्याला वारकरी संप्रदायिकांना दरवर्षी अन्नदानाचा महाप्रसादाचा कार्यक्रम या हनुमानवाडीमध्ये केला जातो. तसंच आनंदी फाउंडेशनच्या वतीने, श्री साई सेवा मंडळाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
संपदा सोहळा नावडे मनासी, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासी. खऱ्या अर्थानं गेली तेरा वर्ष, बारा वर्ष एक तप पूर्ण झालं, तेराव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना एक तपाची पूर्तता, दुसऱ्या तपाची सुरुवात. खऱ्या अर्थानं या आनंदी फाउंडेशनचे सर्वे सर्वा गणेशजी गोंडे या त्यांचे सर्व सहकारी दरवर्षी वारकऱ्यांची सेवा करत असतात. खरोखर या सेवेचा मेवा खऱ्या अर्थानं परमेश्वर हा प्रत्येकाला देत असतो. त्यांना या ठिकाणी सद्गुरू आनंद आश्रम पायी पालखी सोहळ्याच्या वतीनं मी सर्व त्यांच्या उपस्थित या ठिकाणी त्यांचे मित्रपरिवार, सर्व सहपरिवार आज या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं वारकऱ्यांची सेवा ते गेली तेरा वर्ष करत आहेत. सेवेच्या माध्यमातून तया सर्वात्मक ईश्वरा, स्वकर्म कुसुमांची ये वीरा, पूजा केली होय अपारा तोषा लागी. खऱ्या अर्थानं हीच परमेश्वराची पूजा आहे. तहानलेला पाणी, भुकेलेला अन्न खऱ्या अर्थानं ते देत असतात. म्हणून सोहळ्याच्या वतीनं सर्वांचं, त्या मित्रपरिवाराचं मनपूर्वक हार्दिक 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 आभार.